New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील सोलगेमळ्यानजीक महालक्ष्मी नगरमध्ये आज सकाळी युवकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून झाल्याचं काही नागरिकांच्या निदर्शनास आलं. याबाबत माहिती समजताच पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह पथकानं धाव घेतली. यावेळी रक्ताच्या थारोळ्यात युवक पडला होता. दगडानं ठेचल्याने त्याचा चेहरा ओळखून येत नव्हता, तर घटनास्थळी रक्तानं माखलेला दगड आणि रुमाल, चप्पल मिळून आले. फॉरेन्सिक लॅब, ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकालाही पाचारण करण्यात आलं होतं. पथकाने घटनास्थळावरून पुरावे मिळवण्याचा प्रयत्न केला, तर श्वान पथकानं घटनास्थळापासून सोलगेमळ्याच्या दिशेने माग काढला. मृताची ओळख पटवण्याचं काम उशिरापर्यंत सुरू होतं, त्यामुळे घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी शहापूर, शिवाजीनगर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचं पथक कार्यरत होतं. दरम्यान सायंकाळी मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं सांगलीतून दोन संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत मद्यप्राशनावरून झालेल्या वादातून शेख यांचा गेम झाल्याचं समोर आलंय.